आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत मराठी न्यूज चॅनलला पहिल्या वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सत्य आणि निर्भीड पत्रकारितेचा वसा घेतलेला जत तालुक्याचा आपला आवाज जत मराठी न्यूज चॅनलच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त चॅनलचे संपादक यशवंत कोळी, सर्व पत्रकार आणि प्रतिनिधींचे मनपूर्वक अभिनंदन. अल्पावधीतच आपण जनतेच्या समस्यांना वाचा फोडून जो विश्वास संपादन केला आहे तो कौतुकास्पद आहे. पुढील वाटचालीस लाख लाख शुभेच्छा. वलभीम तात्या पाटील, मनसे तालुका अध्यक्ष, जत कृषी अशोक चौगले, सरपंच, हिवरे. जत तालुक्यातील निवडणूक प्रक्रिया पारदर्शक व नियोजनबद्ध, निरीक्षक स्नेहल पाटील भोसले यांचे समाधान. जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर जत तालुक्यात सुरू असलेल्या निवडणूक प्रक्रियेचा सखोल आढावा घेण्यासाठी निवडणूक निरीक्षक श्रीमती स्नेहल पाटील भोसले यांनी दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जत तालुक्याला भेट दिली. यावेळी त्यांनी संपूर्ण निवडणूक यंत्रणेची बारकाईने तपासणी करत पारदर्शक, कायदेशीर व वेळेत अंमलबजावणी होत असल्याबाबत समाधान व्यक्त केले. भेटीदरम्यान निरीक्षक पाटील भोसले यांनी उमेदवारी अर्जाच्या छाननी प्रक्रियेस प्रत्यक्ष उपस्थित राहून कामकाजाची पाहणी केली. त्यानंतर त्यांनी तालुक्यातील सुरू असलेल्या निवडणूक प्रक्रियेचा सविस्तर आढावा घेतला. निवडणूक प्रक्रियेत कोणतीही त्रुटी राहू नये यासाठी सर्व स्तरावर योग्य नियोजन करण्यात आले असल्याचे त्यांनी नमूद केले. निरीक्षणावेळी आदर्श आचारसंहिता अंमलबजावणीबाबत संबंधित अधिकाऱ्यांकडून सविस्तर माहिती घेण्यात आली. आचारसंहितेच्या पालनासाठी करण्यात आलेल्या उपाययोजना, प्राप्त तक्रारी, त्यावर करण्यात आलेली कार्यवाही तसेच भरारी पथक व स्थिर पथकांच्या कामकाजाची त्यांनी तपासणी केली. तसेच निवडणूक प्रक्रियेसाठी कार्यरत असलेल्या एक खिडकी प्रणालीला त्यांनी भेट देऊन उमेदवार व नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सेवांची माहिती घेतली. अर्जाची वेळेत निकाली काढण्याची पद्धत व प्रशासनाची कार्यक्षमता पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले. याशिवाय त्यांनी स्ट्राँग रूमला भेट देऊन तेथील सुरक्षा व्यवस्था, सीसीटीव्ही देखरेख व नोंदवहीची तपासणी केली. तसेच बिरनाळ व धावडवाडी येथील मतदान केंद्रांना भेट देत मतदानासाठी उपलब्ध भौतिक सुविधा, मतदारांसाठी करण्यात आलेली व्यवस्था व मतदान दिवशीची तयारी याची प्रत्यक्ष पाहणी केली. एकूणच जत तालुक्यातील निवडणूक प्रक्रिया नियोजनबद्ध, पारदर्शक व नियमबद्ध पद्धतीने सुरू असून प्रशासन सज्ज असल्याचे मत निरीक्षक स्नेहल पाटील भोसले यांनी व्यक्त केले. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी श्री अजयकुमार नष्टे, सहाय्यक निवडणूक अधिकारी श्री प्रवीण धानोरकर, सहाय्यक निवडणूक अधिकारी श्रीमती रोहिणी शंकरदास तसेच निवासी नायब तहसीलदार श्री पंडित कोळी आदी अधिकारी उपस्थित होते.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.